उसगाव येथील श्री संत शिरोमणी काशिनाथ महाराज देवस्थान येथे शनिवार 15 जून ते रविवार 16 जूनपर्यंत गंगा दशहरा महोत्सव महाप्रसादाचा व हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. वर्धा नदीच्या संगमावरून भजन दिंडी कलश यात्रा, स्वामी चैतन्य महाराजांचे वर्धा नदीत भाकर काला व गंगा स्नान होऊन पालखी व कलश यात्रा काढण्यात आली. तसेच 16 जून रविवारला महाप्रसाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले.
गंगा दशहरा महोत्सव पण यावर्षी विशेष महोत्सव आहे, कारण नक्षत्र तारे यानुसार यावर्षीचा विशेष गंगा दशहरा आला आहे. या दशहरामध्ये पंचांगानुसार या वर्षीचा दशहरा हा 3 जन्माचे पाप नष्ट होतात असं पंचांगमध्ये उल्लेख केलेला आहे आणि ते पेपरमध्ये पण आलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे संत काशीनाथ महाराज उसगाव इथे 124 वर्षापासून हा उत्सव चालू राहिलेला आहे आणि हा काशीमधला उत्सव संत काशीनाथ महाराजांनी उसगावमध्ये आणला आणि उसगावमध्ये एकमेव आहे विदर्भामध्ये की आज ज्येष्ठ शुद्ध नवमीला या गंगा तीरावर वर्धा नदीच्या स्नानाला लाखोच्या भाविक भक्त इथे महाराजांनी सुरू केला गंगा दशहरा महोत्सव. इथे दरवर्षी या गंगा महोत्सवामध्ये दशहरामध्ये लोक येत असतात आणि स्नान करत असतात. तसंच भाकरीकाला पण होतो, सगळ्यांच्या भाकरी जमा केल्या जाते, ना जात ना पंथ ना धर्म, या सगळ्यांच्या भाकरी मिळल्या जाते आणि इथे काला होतो आणि काल्याला झाल्यानंतर दशमीला हा महाप्रसाद होतो.